ब्रेकनंतर स्वागत. पुढची बातमी, कोल्हापूरमध्ये शरद पवारांनी पत्रकार परिषद घेऊन मोदी सरकारवरती निशाणा साधला. सवर्ण आरक्षण कोर्टात टिकेल का याबाबत साशंकता असल्याचं मत पवारांनी व्यक्त केलंय. तर 10% सवर्ण आरक्षण कोणासाठी असाही सवाल त्यांनी विचारलाय. 50% अधिक आरक्षण नको असा सल्लाही द्यायला पवार विसरले नाहीत. आघाडीबाबत राहुल गांधींसोबत चर्चा झाली असल्याचं पवारांनी स्पष्ट केलंय. पक्षाच्या ताकदीप्रमाणे जागा वाटप झालं पाहिजे अशी शरद पवारांनी इच्छा बोलून दाखवली.
लोकसभेच्या जागा आहेत. महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभेच्या जागा आहेत. दोन तीनदा चर्चा करून त्यातल्या 40 जागाच्या संबंधीचा विषय त्यांनी संपवला आणि 8 जागाच्या संबंधी साधारणतः त्यांच्यात अशी चर्चेचा सूर होता की दोन्ही पक्षाच्या अध्यक्षांनी याचा निकाल घ्यावा. त्यामुळे राहुल गांधींशी बोलताना प्रामुख्यानं याच्याबद्दलची चर्चा आमची झाली. 8 जागेच्या संबंधीचा जो प्रश्न होता तो एक 2 किंवा 3 ठिकाणची जर जागा अशी चर्चा सोडली तर बाकीच्या सगळे प्रश्न तेही आम्ही संपवलेले आहेत. घेतलेला निर्णय घटनेच्या आणि कायद्याच्या कसोटीला टिकेल का नाही? आज देशातले सगळे विधितज्ञ आहेत त्यांचं म्हणणं टिकणार नाही. आणि त्याचं कारण ते सांगतात की सुप्रीम कोर्टाने यापूर्वी स्वच्छ असा निर्णय दिलेला आहे की 50% वर आरक्षण असता कामा नये. 50% वर आरक्षण देण्याच्या संबंधीचा निर्णय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं सरकार असताना महाराष्ट्रात घेतला, तो कोर्टात टिकला नाही. जे 4.75 वर्षात निर्णय घेतले नाही ते आत्ताच घ्यायला का निघाले? त्याचं कारण सरळ आहे की त्यांनी 4.75 वर्षात लोकांना दिलेली आश्वासनं पार पाडली नाही. त्याची जी प्रतिक्रिया मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यात व्यक्त झाली त्याच्यात.